आपल्याला भरपूरसं मार्गदर्शन, प्रत्येक गावागावाला भेट देतोय, कारण आपली मशाल ही निशाणी घराघरापर्यंत पोहोचली पाहिजे. सभासद नोंदणी घराघरापर्यंत पाहिजे, कारण या गद्दारांना आपल्याला धडा शिकवायचा म्हणजे धडा हद्दपार करायचा यांना.
गणेश भाऊ आगे बढ़ो, गणेश भाऊ आगे बढ़ो.
त्यासाठी सर्वांनी सज्ज राहावा एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विधानसभा संपर्क प्रमुख शेट्टी साहेब मार्गदर्शन करतात.
जय महाराष्ट्र. आज आम्ही भगवा सप्ताहाच्या निमित्ताने आज आपल्याकडे आलेलो आहोत. भगवा सप्ताह हा शिवसेनेच्या माध्यमातून आदित्य साहेब आणि उद्धव साहेब यांच्या विचाराने हा पुढे जाणारा सप्ताह आहे. या सप्ताह फक्त येणाऱ्या विधानसभेसाठीच नाही, तर ह्याच्या पुढे येणारे इलेक्शन, मग ते कोणतंही असो, त्याच्यासाठी आपल्याला सज्ज राहायचे आहे आणि आपली मशाल ही प्रत्येक घरात पोचवण्याचं काम आपल्या सर्वांचं. आणि त्याच्याबरोबर आम्ही जे जे आज तुम्हाला गणेश भाऊंकडनं सांगितले जाईल त्याचे विचार प्रत्येक घरात पोचले पाहिजे. आणि आज जे अपोजिशन लोक आपल्या विरोधात ज्यांनी आपल्या पक्षाचा घात करून स्वतःचा बाजार मांडायचा ठरवलं आहे, त्यांना आडवं करण्याचं काम फक्त आज तुमच्या हातात आहे आणि ते तुम्हीच करू शकाल. आणि त्याच्यासाठी येणारा काळ 5 वर्षाचा असेल, तो आपला जर उमेदवार आणि आपलं सरकार आलं आणि उद्धव साहेब मुख्यमंत्री आहे होणारच, याची आशा बाळगून तुम्ही पुढच्या कामाला सुरुवात करा. आणि भगवा सप्ताहाच्या हा फक्त सप्ताह नसेल तर येणारं इलेक्शन परत हे असंच चालू राहील आणि प्रत्येक घराघरात आणि प्रत्येकाच्या मनात ही मशाल, विचारांची मशाल ही पोचली पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी आता शेळके साहेबांनी आपल्याला जे अनमोल मार्गदर्शन केलं, अतिशय चांगलं मार्गदर्शन, त्यांचे धन्यवाद. यानंतर
शिवसेना पक्षातर्फे मनापासून आभार मानतो. आज श्रावणी सोमवार आहे. श्रावणी सोमवाराचा प्रसंगी आपण महादेवाच्या दारात आहोत आणि या चांगला समय आज आपली मिटिंग होते. या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त आमचे जे विधानसभा संपर्क प्रमुख जे आहेत ते उपस्थित शेळके साहेब, तसेच आपले सगळ्यांचे मार्गदर्शक, माझ्या वडिलांपासून बरोबर असतील जगन्नाथ समाधान भाऊ दैतकर, आपले उपजिल्हा प्रमुख सुनील भाऊ पाटील, राजाभाऊ आहेर, आमचे विजयजी मित्र, नगरसेवक इरफान भाई, सगळेच उपस्थित आमच्या ताई माहेर आहे ताई, आपल्या माहेरवासिनी सोनतकर ताई, त्यांच्याबरोबर असलेल्या महिला आघाडीचे हे पदाधिकारी, आपण सर्वच या ठिकाणी आमच्या संजू भाऊनी सांगितलं मार्गदर्शन करताना का भगवा सप्ताह हा 4 तारखेपासनं 11 तारखेपर्यंत आहे आणि ह्या भगवा सप्त्याचं कारणच एक आहे का आपला जो पक्ष गद्दारांनी पळवला तो पळवला असून देखील आपण या महाराष्ट्रामध्ये आपली जी ताकद आहे लोकसभेच्या माध्यमातून आपण दाखवून दिली. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये उद्धव साहेब ठाकरे यांचे 9 उमेदवार लोकसभेला निवडून आलेले, 30 जे खासदार आहेत हे उद्धव साहेब पवार साहेबांच्या मेहनतीने 30 खासदार महाविकास आघाडीचे केंद्र सरकारमध्ये काम करत आहेत. आज त्या ताकदीच्या जोरावरच केंद्र सरकार असेल किंवा महाराष्ट्र सरकार जे असेल, आज घाबरून का होईना कमीत कमी लाडली बहीण तरी आपल्यापर्यंत येत आहे. लाडली बहीणच्या माध्यमातून कमीत कमी कामं तरी करत आहे. अशा पद्धतीचं काम फक्त फक्त या तुमच्या ताकदीमुळे होऊ शकत. तुम्ही बघा का महाविकास आघाडीचे भगरे सर ज्यावेळेस उमेदवार होते, भगरे सर उमेदवार असताना माझ्या मते भगरे सरांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं पैशाचं आमिष वगैरे दिले नाही. समोरच्या उमेदवाराकडनं सगळ्याच गोष्टी केल्या गेल्या. सगळ्या गोष्टी करून देखील आपल्या भगरे सरांना काही का पैसे खर्च न करता फक्त आणि फक्त जनतेच्या आशीर्वादाने महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, उद्धव साहेब ठाकरे असतील, पवार साहेब असतील किंवा थोरात साहेब असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून किंवा या गद्दारांना धडा शिकायचा म्हणून, केंद्र सरकारला धडा शिकवायचा म्हणून महाविकास आघाडीला भरघोस मतं आपल्या तालुक्यातनं जवळजवळ 74,000 मतं कुठल्याही पैशाचा आमिष न दाखवता, कुठलेही नेते एकदम सक्षमतेने तालुक्यात उतरलेले नसताना, कुठल्याही नेत्यांनी प्रचार केला नसताना, फक्त आले बैठक, आम्ही पण बैठक घेऊन निघून गेलो, पण घराघरात कोणी जाऊन मतं मागायला गेला नव्हता का तुतारीला मतदान करा किंवा मशालला मतदान केला किंवा पंजाला मतदान करा, तरी देखील लोकांनी उत्स्फूर्तपणे बाहेर येऊन स्वतःहून मतदान केलं आणि ते मतदानाच्या अनुषंगाने आज महाविकास आघाडीचे 30 खासदार निवडून आले आणि आपले भगरे सर देखील निवडून आले. ही ताकद तुमची आमची आहे. या अडीच गटाने जे पण आमदार झाले, या अडीच गटाच्या लीडवर झालेले. या अडीच गटाने ज्यावेळेस ठरवलं त्यावेळेस जो आमदार झालेला आहे. आणि या अडीच गटात ही पण ताकद आहे का एखाद्याला पाडायचं ठरवलं तर अडीच गट पाडू पण शकतो. आज आपल्याला पक्षाचा जो आदेश आहे, मी पक्षाच्या आदेशाखातीर इथं आलोय. कर्मवीर भाऊसाहेब हिरेंचा कर्मभूमी, आजोबा आबा हिरे हे उपस्थित नसल्यामुळे माझी जबाबदारी म्हणून, पक्षाची जबाबदारी म्हणून मी तुमच्या पुढे उपस्थित आहे. आजोबा आबा असते तर कदाचित माझी गरज पण नसते, मी कदाचित तुमचं आजोबा आबा असते तर कदाचित मला इथं येऊन बोलायची पण गरज नसते, त्यांच्या माध्यमातून बरंचसं काम झालं असतं. पण पक्षाची जबाबदारी असल्या कारणाने आम्ही जे प्रमुख पदाधिकारी असत, ताई असेल किंवा आम्ही सगळेच पदाधिकारी असत, या तुमच्यापर्यंत पोहोचतोय. पक्ष संघटनेचे काम करत असताना सभासद नोंदणी हा एक विषय आला आहे. पक्षाचे बोर्ड आपल्याला, पक्षाचे बोर्ड जे आहे ते आपल्याला खोलायचे आहे. दोन आता नंतर तुम्ही 100% बोला. पक्षाचे बोर्ड खोलायचे, अदर बॉडी असेल किंवा युवक बॉडी असेल याचे बोर्ड खोलायचे. सभासद नोंदणी आपल्या पक्षाची जी आहे ती पक्षाची सभासद नोंदणी आपल्याला करायची. दुसरं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का मतदान नोंदणी नसेल झाली ती करून घ्या आणि त्याची प्रारूप यादी ज्यावेळेस प्रसिद्ध होईल त्यांना जर सगळ्या गोष्टी करता येतात तर 10-15 हजार मतदान ते बोगस टाकू शकतात. ते बोगस मतं टाकताना ते प्रत्येक गावात 100-200 मतं टाकू शकतात. ते बोगस मतं खरे का खोटे हे तुम्हीच जाणू शकता, कारण त्या गावातला हा माणूस आहे किंवा नाही हे तुम्हीच ओळखू शकता. ज्यावेळेस प्रारूप यादी प्रसिद्ध होईल ती यादी तुमच्याकडे दिली जाईल, ती यादी चेक करा, त्याच्यात खोटे मतदान असेल तर ते शोधा आणि त्याच्या हरकती आपण घेऊ. दुसरं एक गोष्ट असं पण होऊ शकतो का ह्या गावातला जो मतदार आहे त्याचे मतं कमी पण करू शकता.
जर मतं वाढवू नाही शकलं तर कमी करू शकता, तर कमी पण करू शकता. त्याचं पण लक्ष आपण देणं गरजेचं आहे. हे विधानसभेसाठी नाही, उद्या जिल्हा परिषद आहे, भविष्यात येणार आहे, पंचायत समिती आहे किंवा ग्रामपंचायती आहे, याच्या इलेक्शनला देखील त्याचा फटका बसू शकतो. याची देखील काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. दुसरा विकास, तुम्ही भरपूर विकास बघितलाय, पण हा विकास करत असताना कोणाचा विकास होतोय हे तुम्हाला पण माहिती आहे. विकास जनतेचा न होता, विकास जर जनतेचा असता तर कदाचित दुष्काळाचे पैसे आपल्याला मिळाले असते. <clears throat> दुष्काळाचे पैसे आपल्याला मिळाले का? <clears throat> दुष्काळाचे पैसे मिळाले?
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. साहब आगे बढ़ो, गरीबों आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
गणेश तुम आगे बढ़ो, गणेश तुम आगे बढ़ो.
इस बात का किसी को पता नहीं चलना चाहिए।